नमस्कार, Supriyas Food Worldमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर Supriyas Food Worldमध्ये आज बनवणार आहोत खानदेश स्पेशल काळा मसाला. मसाल्यासाठी लागणारे सर्व पदार्थ व मिरच्या निवडून स्वच्छ करून झालेले आहेत. चला तर मग करायला घेऊयात मसाला. मसाले भाजण्यासाठी लोखंडी कढई घेतलेली आहे, जेणेकरून ती कितीही खराब झाली तरी साफ करायला सोपी जाईल. कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये जिरं घेतलेलं आहे 50 ग्रॅम आणि जिरं कोरडंच भाजायचं आहे, त्यामध्ये तेल अजिबात घालायचं नाही आहे आणि अगदी थोडंसं गरम होईपर्यंतच त्याला खालीवर करून घ्यायचं आहे. गरम झालं थोडासा त्याचा सुगंध येऊ लागला की लगेच काढून घ्यायचं आहे. त्याची ऑथेंटिक टेस्ट, मसाल्याची ऑथेंटिक टेस्ट पाहिजे असेल तर मसाले जास्त वेळ भाजायचे नाही आहेत, करपवायचे नाही आहेत, अगदी थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला मसाला चवीला लागेल आणि त्याला जाळं देखील लागणार नाही. यासाठी फक्त गरम करून घ्यायचे आहेत, खूप भाजायचे नाहीत किंवा करपवायचे नाही आहेत. तर आता घेतलेले आहेत बडीसोप 50 ग्रॅम. बडीसोप देखील
अगदी काही मिनिटंच ते खालीवर करायचे आहे आणि खालीवर करत असताना नॉनस्टॉप खालीवर करायचे आहे, जेणेकरून पूर्ण बडीसोप किंवा जे जिन्नस घेतलेले आहेत ते पूर्ण व्यवस्थित गरम झाले पाहिजेत. त्यासाठी सतत खालीवर करत राहायचं आहे आणि अशा पद्धतीने बडीसोप गरम करून घ्यायची आहे. जिरं गरम करून झालेलं आहे, आता बडीसोप गरम केलेली आहे. तर त्याचा थोडासा वास येऊ लागला की लगेचच काढून घ्यायचं आहे आणि ते काढण्यासाठी एक पसरट भांडं घ्यायचं आहे, जेणेकरून ते पटकन गार होईल. शहाजिरं घेतलेलं आहे 10 ग्रॅम. शहाजिरं देखील कोरडंच भाजून घ्यायचं आहे आणि हे सर्व जिन्नस किंवा मसाल्याचे सर्व पदार्थ जेव्हा आपण भाजत असतो ते मीडियम टू लो फ्लेमवरच भाजायचे आहेत, गरम करायचे आहेत, जेणेकरून ते करपणार नाहीत आणि त्याची जी ऑथेंटिक टेस्ट आहे ती देखील निघून जाणार नाही. मसाले वर्षभर आपण त्याचा आस्वाद घेत असतो, त्याच्यासाठी अर्धा पाऊण तास तर आपण नक्कीच देऊ शकतो. त्यासाठी मीडियम टू लो फ्लेमवरच हे सर्व जिन्नस गरम करून घ्यायचे आहेत किंवा भाजून घ्यायचे आहेत. खसखस घेतलेली आहे 25 ग्रॅम. खसखस देखील सतत खालीवर करून हे गरम करून घ्यायचे आहे आणि पटकन काढून ठेवायचे आहे. 125 ग्रॅम धने घेतलेले आहेत. धने इंदोरी धने घेतलेले आहेत, गावरान धने किंवा इंदोरी धने देखील घेऊ शकता. तर इंदोरी धने चवीला खूप छान असतात, त्याचा सुगंधही खूप छान येतो, मसाला देखील खूप छान होतो. तर हे जे धने आहेत ते देखील तेल न टाकता कोरडे भाजून घ्यायचे आहेत. काही कोरडे आणि काही थोडासा तेलाचा उपयोग करून जर आपण मसाले सर्व गरम करून घेतले किंवा भाजून घेतले तर मसाला छान कुटला जातो.
धने गरम करून झालेले आहे. तर खोबरं घेतलेलं आहे 250 ग्रॅम,
म्हणजेच की पावशेर खोबरे घेतलेलं आहे आणि त्याच्या उभ्या कापा करून घेतलेल्या आहेत. तुम्ही जर घरीच मसाला करणार असाल तर हे खोबरं किसून घ्या आणि थोडासा गोल्डन होईपर्यंतच त्याला परतून घ्या. मी या ठिकाणी कापा घेतलेल्या आहेत तर त्याला थोडासा वेळ लागेल. अशा पद्धतीने त्याचा कलर थोडासा डार्क झाला की हे खोबरं काढून घ्यायचं आहे आणि याच्यात तेलाचा एकही थेंब टाकलेला नाहीये. त्याचं त्याचं तेल सुटतं आणि खूप सुंदर प्रकारे हे खोबरं भाजून निघतं आणि तेलाचा वापर न करता देखील खूप छान खोबरं भाजलेलं आहे. अशाच पद्धतीने हे गोल्डन असं खोबरं भाजून घ्यायचं आहे. जास्त करपवायचं नाही. जास्त जर करपवलं तर रंग काळा येतो, पण जळजळीचा देखील जास्त त्रास होतो. त्यासाठी फक्त गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे खोबरं आणि गार करायला एका पसरट भांड्यात बाजूला काढून ठेवायचं आहे.
10 ग्रॅम तेजपत्ता घेतलेला आहे. व्यवस्थित परतलं जावं यासाठी त्याचे बारीक तुकडे केले आहेत.
थोडंसं अर्धा टेबलस्पून तेल घेऊन खालीवर करून घ्यायचे आहे. याला देखील भाजायला जास्त वेळ लागत नाही आणि खोबरं भाजत असताना कढई खूप गरम झालेली आहे, त्याच्यामुळे तेजपत्त्याची पानं पटकन भाजून होतात.
मसाल्याचे सर्व पदार्थ व्यवस्थित नॉनस्टॉप खालीवर करत भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून वर्षभर हा मसाला टिकू शकतो. या मसाल्यामध्ये कांदा लसूण नसल्यामुळे वर्ष वर्ष 2-2 3-3 वर्ष हा मसाला छान टिकून राहतो, अजिबात जाळं लागत नाही त्याला. आणि मिरच्यासुद्धा दुकानातून आणल्यानंतर 2च दिवस त्याला ऊन द्यायचं आहे आणि खूप कडक ऊन असेल तर एकच दिवस दिलं तरी चालतं. जास्त ऊन दिलं तर हळूहळू मसाल्याचा रंग उडू लागतो. तेजपत्त्याचा रंग बदलू लागलेला आहे, तर आता तो लगेचच काढून घ्यायचा आहे. मसाल्याचा कोणताही पदार्थ भाजत असताना किंवा गरम करत असताना तो करपू द्यायचा नाही, जेणेकरून आपला मसाला चवीला तर छान लागेलच, पण त्याच्यामुळे जळजळीचा देखील त्रास होणार नाही. तर आता घ्यायचं आहे खडक फूल, याला दगडफूलसुद्धा म्हणतात. 10 ग्रॅम खडक फूल घेतलेला आहे आणि त्यात अगदी थोडंसं अर्धा टेबलस्पून इतकं तेल घालायचं आहे आणि सतत खालीवर करत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कोणी कोणी मसाल्याचा रंग काळा यावा यासाठी याचं प्रमाण देखील जास्त घेतात आणि याला काळं काळं होईपर्यंत भाजतात, करपवतात. असं केल्यामुळे भाज्यांना रंग येतो, पण त्याच्यामुळे नंतर लगेचच जळजळीचा भयानक त्रास होतो. तर असं अजिबात करायचं नाही आहे. मीडियम टू लो फ्लेमवर शांतपणे व्यवस्थित हे खडक फूल खालीवर करून घ्यायचं आहे. त्याचे सगळे बाजू व्यवस्थित परतली जाईल यासाठी नॉनस्टॉप त्याला खालीवर करत राहायचं आहे. तर थोडा थोडा धूर येऊ लागलेला आहे तेल टाकल्यामुळे. तर हे गरम झालेलं आहे, तर काढून घ्यायचं आहे.
खडक फूलमध्ये थोडीशी माती देखील असते, त्यामुळे थोडंसं चाळून त्यात काही कचरा तर नाही आहे ना हे बघून ते भाजायला घ्यायचं आहे. दालचिनी घेतलेली आहे 10 ग्रॅम. दालचिनीसुद्धा जर तुकडे असतील तर ठीक आहे, पण त्याच्यात जर जाळं असेल तर ते कापडाने पुसून घ्यायचं आहे. आणि जर गोल रोल झालेली असेल तर त्याचे तुकडे करून त्याच्यात जाळं आहे का नाही ते बघून व्यवस्थित भाजायला घ्यायचे आहे. यात देखील अगदी थोडंसं अर्धा टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. मसाला भाजताना जास्त तेलाचा उपयोग करायचा नाही आहे, तर ह्याचाच देखील सुगंध जाऊ द्यायचा नाही आहे. अगदी थोडंसं गरम करायचं आहे आणि थोडा थोडा सुगंध येऊ लागला की लगेचच काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये तेल असल्यामुळे मी एका डिशमध्ये घेऊन ते त्या भांड्यात काढणार आहे, जेणेकरून कढईतलं तेल कढईतच राहील आणि त्याच्यात दुसरा पदार्थ देखील आपल्याला गरम करून घेता येईल. जावित्री घेतलेली आहे 10 ग्रॅम. तर याला जायवित्री, जायपत्री, जायवंत्री अशा वेगवेगळ्या नावाने सुद्धा ओळखलं जातं. तर याची जी फुलं असतात तीसुद्धा पूर्ण उघडून त्याच्यात जाळं तर नाही आहे ना हे पाहायचं आहे. जर जाळं असेल तर कापडाने व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे आणि तुकडे करून घेतल्यामुळे आतून बाहेरून व्यवस्थित जावित्री परतली जाते. आणि ह्या सगळ्या बारीक बारीक टिप्स असतात साफसफाईच्या मसाल्याच्या पदार्थाच्या, त्याच्यामुळे मसाला 2-2 3-3 वर्ष अजिबात जाळं लागत नाही त्याला. तर हे खालीवर करून झालेलं आहे आणि त्याचा सुगंध लगेचच येऊ लागतो, त्याच्यामुळे सुगंध येऊ लागला की लगेच याला देखील एका डिशमध्ये काढून मग त्या भांड्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून कढईतलं तेल कढईतच राहील. चक्रीफूल घेतलेलं आहे, याला बादल फूल देखील म्हटलं जातं. हे देखील 10 ग्रॅम घेतलेलं आहे. यात आधीचं थोडंसं तेल आहे आणि थोडंसं तेल घालायचं आहे. हे जे खडे मसाले आहेत ते जास्त तेल पित नाहीत, त्याच्यामुळे जेवढं पाहिजे तेवढं घेतात आणि बाकीचं तसंच कढईमध्ये राहतं. तरीसुद्धा घेताना थोडं थोडंच घ्यायचं आहे, लागेल तसं गरजेनुसार. इथे हे बुडतील इतकंच तेल घेतलेलं आहे. तर तेल ऑलरेडी कढई गरम झालेली आहे, जास्त वेळ ठेवायचं नाही, अगदी 1 मिनटंसुद्धा खूप होतो त्याला, लगेचच गरम होतात. आणि सांगितल्याप्रमाणे डिशमध्ये काढून मग इतर मसाल्यांमध्ये मिक्स करायचं आहे. आणि त्यासाठी सुरुवातीला आपण पसरट भांडं घेतलेलं आहे जेणेकरून ते गार होईल. तर 10 ग्रॅम हळकुंड आणि 1 नग जायफळ घेतलेला आहे, ते दोन्ही देखील त्या तेलामध्ये खालीवर करून घ्यायचे आहेत. जायफळाला थोडासा तडा लागल्यासारखं होतं तेव्हा ते काढायचं आहे. आणि हळकुंडाचं देखील थोडासा कलर बदलतो, त्याचा आकार बदलतो आणि त्याचा आकार बदलला आणि जायफळाला थोडासा तडा गेला की लगेचच ते दोन्ही काढून घ्यायचं आहे. अजून जास्त वेळ ठेवलं तर जायफळाचा सुगंध आणि त्याची टेस्ट ती निघून जाईल. तर अशा पद्धतीने आकार बदलला हळकुंडाचा की लगेच काढून घेतलेला आहे.
तर आहे त्या तेलातच इथे 10 ग्रॅम मसाला वेलची घेतलेली आहे. याला काळी वेलची देखील म्हणतात. तर आहे त्याच तेलामध्ये ती देखील खालीवर करून घ्यायची आहे. खालीवर करत असताना लगेचच त्याचा आकार बदलतो आणि थोडासा आकार बदलला, थोडंसं लगेच गरम झालेलं असतं ते काढून घ्यायचं आहे. जर जास्त वेळ ठेवली तर ती फुटते आणि त्याच्यामुळे तेल उडण्याची शक्यता असते. आता घेतलेली आहे हिरवी वेलची. हिरवी वेलची देखील थोडा वेळच खालीवर करून घ्यायची आहे. याचा देखील कलर आणि आकार बदलू लागतो. हिरव्या वेलचीचा देखील आकार बदलू लागला की लगेचच काढून घ्यायची आहे, नाहीतर ही देखील फुटते आणि तेल उडण्याची शक्यता असते. आणि अगदी काही सेकंदातच याचा देखील आकार बदलू लागतो आणि त्याचा सुगंध आहे तोच ठेवण्यासाठी जास्त वेळ तेलात परतत ठेवायची नाही आहे. ही आकार बदलला की लगेचच काढून घ्यायचा आहे, ते फुटून उडायची वाट बघायची नाही आहे. आणि हे जे काय तेलात आपण परततोय पदार्थ ते सगळे एका डिशमध्ये घेऊन मग भांड्यात मिक्स करायचे आहेत, ज्याच्यात आपण सर्व मसाले घेतलेले आहेत. खोबरं मात्र सेपरेट ठेवलेलं आहे, ते सेपरेटच कुटायला न्यायचं आहे. खडा हिंग घेतलेला आहे 10 ग्रॅम आणि मसाला करताना खडा हिंगच घ्यायचा आहे आणि ते फुलून येतं वरती, ते फुगून येतं छान. तर ते फुलून आल्यानंतर लगेचच काढून घ्यायचं आहे, त्याचासुद्धा सुगंध जाऊ द्यायचा नाही आहे. आता हे फुलून आलेलं आहे तर लगेचच डिश घेऊन पटकन काढून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा सुगंध तसाच राहील. मसाले भाजत असतानाच घरात पूर्ण मसाल्याचा सुगंध दरवळतो आणि मसाला कुटून आणल्यानंतर देखील खूप सुंदर त्याचा सुगंध येतो आणि चव तर काय अफलातूनच लागते. त्याच थोडासा मसाला घेऊन थोडंसं त्यात तेल मिक्स करून चपाती किंवा भाकरीसोबत खाल्लं तर एक नंबर टेस्ट लागते. लगेचच तिथल्या तिथेच आपल्याला कळतं की आपला मसाला किती उत्तम झालेला आहे. तर या ठिकाणी त्रिफळा घेतलेली आहे 10 ग्रॅम, ती देखील पटकन खालीवरून करून घ्यायची आहे. हे सर्व पदार्थ अगदी काही सेकंदातच गरम होतात. कढई आणि तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामुळे काही सेकंदच लागतील याला गरम करायला आणि लगेचच काढून घ्यायचे आहेत. जास्त वेळ ठेवलं तर हे सुद्धा फुटतात आणि उडून भाजण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे गरम झाल्याचं लगेच जाणवलं की लगेच काढून घ्यायचे आहेत. आता घ्यायचं आहे लवंग. लवंगसुद्धा जास्त वेळ खालीवर करायची नाही आहे. आपण मागे 1 चमचा तेल घेतलेलं होतं, त्याच्यातच हे सर्व पदार्थ परतले चालले आहेत.
जास्त तेलाची अजिबात आवश्यकता लागत नाही. समजा तुम्ही पूर्ण मसाल्यासाठी 1 किलो मिरचीच्या मसाल्यासाठी पावशेर तेल घेतलं तर 1 चमचा अर्धा चमचा करत इथे वापरायचं आहे आणि उरलेलं तेल एका भांड्यात गरम करून गार करायला ठेवायचं आहे आणि मसाला कुटून झाल्यावर त्यांना त्यात मिक्स करण्यासाठी द्यायचं आहे. जेणेकरून तुम्ही जर 2-3 वर्षासाठी जर हा मसाला टिकवून ठेवणार असाल तर त्यात हे तेल मिक्स करायचं. वर्षभरासाठीच फक्त केला असेल मसाला तर नाही मिक्स केलं तरी चालतं. नाकेश्वर घेतलेला आहे, नाकेश्वर देखील 10 ग्रॅम घेतलेला आहे आणि ते देखील अगदी काही सेकंदच गरम करून घ्यायचं आहे. त्याला देखील जास्त वेळ लागत नाही, पटकन गरम करून काढून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं असतं मसाल्याचा सुगंध आणि त्याची टेस्ट. त्यासाठीच म्हणतात ना घरचा मसाला ते घरचा मसाला असतो. काळी मिरी देखील 10 ग्रॅम घेतलेली आहे आणि काळी मिरी देखील काही सेकंदच परतून घ्यायची आहे. थोडासा जास्त वेळ झाला की ती फुटून उडायला लागते, त्यामुळे थोडीशी गरम झाली की लगेचच त्याचा सुगंध यायला लागतो आणि मग काढून घ्यायची आहे. थोडा वेळ जास्त ठेवली की लगेच उडू लागते. सांगितल्याप्रमाणे कोणताही खडा मसाला करपवायचा नाहीये. जास्त वेळ कोणताही मसाल्याचा पदार्थ भाजायचा नाहीये किंवा परतायचा नाहीये, लगेचच काढून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी काळी मिरी गरम झालेली आहे, ती लगेचच काढून घेऊ. सगळे खडे मसाले भाजून झालेले आहेत. तर आता घ्यायची आहे बेडगी मिरची. माझ्या कढईमध्ये पावशेर बेडगी मिरची बसत नाही, त्यामुळे मी 2 टप्प्यात ही खालीवर करणार आहे. आणि थोडंसं तेल आहेच आहे, तरी देखील मी अर्धा चमचा तेल यात घालणार आहे आणि 2 चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित खालीवर करून घेणार आहे, जेणेकरून प्रत्येक मिरची ही गरम झाली पाहिजे. बेडगी मिरची थोडीशी आकाराने मोठी असते आणि चुरगळल्यासारखी असते, पण त्याच्यामुळे मसाल्याला चव तर येतेच, पण रंगसुद्धा खूप सुंदर येतो. भाज्या जेव्हा करतो आपण तेव्हा कट छान येतो त्याला, त्यासाठी बेडगी मिरची ही आवर्जून टाकायचीच आहे आणि ती व्यवस्थित भाजली जावी, सगळ्या मिरच्या व्यवस्थित भाजल्या जाव्यात त्याच्यासाठी 2 चमच्यांचा उपयोग करून खालीवर करून घ्यायची आहे. आणि थोडासा चटका बसला, एखादी मिरची करपल्यासारखी दिसायला लागली की काढून घ्यायचं आहे. त्यावेळेस असं समजून घ्यायचं की आपली मिरची व्यवस्थित परतली गेली आहे.
मिरची परतत असताना त्याच्या बिया बिया बाहेर येतात, तर त्या उडून लागू शकतात, त्यामुळे जरा काळजीपूर्वक मिरची भाजायची आहे. आणि मिरची भाजत असताना एक तर ते मोकळ्या जागेत भाजायची आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, माझी मिरची भाजून झालेली आहे. आता ही काढून पुढची मिरची घेणार आहे भाजायला. या कढईमध्ये थोडंसं शिल्लक तेल होतं म्हणून मी याच्यातच भाजायला घेतलेले आहे. तुमच्याकडे जर मोठं भांडं असेल, मोठी कढई असेल तर त्यात देखील तुम्ही घेऊ शकता. आता मी पुढच्या मिरच्या भाजण्यासाठी मोठ्या घमेल्याचा उपयोग करणार आहे, जेणेकरून पटकन मिरच्या भाजल्या जातील. आता बेडगी मिरची पावशेरच आहे, त्याच्यामुळे ती पटकन होऊन जाईल. परंतु जी दुसरी लाल मिरची घेतलेली आहे ती 1 किलो आहे, आकाराने जास्त आहे, त्यामुळे ती भाजायला जास्त वेळ लागेल, त्यामुळे मी मोठंच भांडं घेणार आहे. आणि ह्या मिरच्या गार करायला काढण्यासाठी देखील मोठं पातेलं किंवा काय मोठं भांडं असलं पाहिजे, म्हणजे पटकन गार होतील. अशाच पद्धतीने मी अर्धी राहिलेली बेडगी मिरची देखील गरम करून घेणार आहे. तर ही मिरची तयार झालेली आहे. तर ही मी एका सपाट भांड्यामध्ये सेपरेट गार करायला ठेवलेली आहे. अर्धी राहिलेली मिरची भाजत असताना त्यात देखील थोडंसं तेल घेऊन तीसुद्धा 2 चमच्याचा उपयोग करून व्यवस्थित परतून घ्यायची आहे, जेणेकरून सगळी मिरची व्यवस्थित भाजली जाईल. मिरच्या निवडायला वेळ नसेल किंवा मिरच्यांची देठं काढत असताना हाताला ॲलर्जी होत असेल, आगाग होत असेल किंवा घरात लहान मुलं असतील, मिरच्या निवडताना किंवा देठं काढायला त्रास होत असेल तर काही काही किराणा दुकानांमध्ये देठं काढलेल्या मिरच्या देखील, साफ केलेल्या मिरच्या देखील मिळतात. त्या आणून एक दिवस ऊन दाखवून लगेचच मसाला करायला घेतला तरी देखील चालतो. बेडगी मिरची भाजून झालेली आहे. खूप तिखट मसाला हवा असेल तर लवंगी मिरची पूर्ण यूज करा. जर मीडियम तिखट हवा असेल तर थोडी लवंगी, थोडी संकेश्वरी मिरची घेतली तरी चालेल. मला मीडियम तिखट पाहिजे आहे, त्यासाठी मी अर्धी लवंगी मिरची आणि अर्धी संकेश्वरी मिरची घेतलेली आहे. तर ह्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत. अशा पद्धतीने थोड्याशा तेलाचा उपयोग करून मोठ्या पसरट भांड्यात व्यवस्थित मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत, त्याला चटका बसेपर्यंत. तुम्ही पाहू शकता बऱ्याच मिरच्यांना चटका बसलेला आहे. तर आता ह्या काढून घ्यायच्या आहेत. जास्त वेळ ठेवला तर खूप ठसका उठतो आणि त्रास होतो. अर्धा किलो संकेश्वरी आणि अर्धा किलो लवंगी मिरची घेतलेली आहे, त्यासाठी पावशेर बेडगी मिरची घेतलेली आहे. अशा पद्धतीने सर्व मिरच्या व मसाले भाजून झालेले आहेत. तर कांडप यंत्रात जाऊन मसाला कुटून आणायचा आहे. कुटायला जात असताना 200 ग्रॅम मीठ, चांगल्या क्वालिटीचं खडा मीठ सोबत घेऊन जायचं आहे. धन्यवाद.